तेलगाव एसबीआय शाखेचे एटीएम चोरून जायकोवाडी शिवारामध्ये चोरट्यांनी एटीएम फेकले. सदर घटना आज शनिवार दिनांक 22 जून रोजी पहाटे 4 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. धारूर ते तेलगाव रोडवर भारतीय स्टेट बँकेचे एटीएम सेंटरमधून चोरट्यांनी चक्क मशीनच पळवल्याची घटना आज पहाटे उघडकीस आली आहे. दरम्यान पोलिसांनी पाठलाग करताच चोरट्यांनी गढी रोडवरील जायकोवाडी येथे गाडी सोडत सोडत त्या ठिकाणी पळ काढला. भारतीय स्टेट बँकेचे तेलगाव रोड शाखा आहे. त्या ठिकाणी सेंटरवरून एटीएमची मशीन चोरट्यांनी टेम्पोमध्ये टाकून पळून नेले. मशीनमध्ये 21 ते 22 लाख रुपयाची रोकड असल्याची माहिती आहे. पहाटे ही घटना उघडकीस येताच पोलिसांनी पिकअपचा पाठलाग केला आणि माजलगाव तालुक्यातील गढी रोडवरील जायकोवाडी येथे चोरीसाठी वापरलेला टेम्पो आढळून आला. त्यात एटीएम मशीन आढळून आली आहे. मात्र चोरटे पसार झाले आहेत. पोलिसांनी गाडी आणि मशीन ताब्यात घेतले आहे. दरम्यान चोरासाठी वापरण्यात आलेले टेम्पो छत्रपती संभाजीनगर येथून चोरी केला असल्याची माहिती धारूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक DB Waghmode यांनी दिली आहे.